मनपासारखे झेडपीतही विजय मिळवू, खासदार विशाल पाटील यांचा निर्धार. इच्छुकांच्या मुलाखतींना गर्दी. SANGLI महापालिकेच्या आघाडीचा चांगला फायदा झाला. सगळ्यांनी आपापला शब्द पाळला आणि याच आघाडीच्या माध्यमातून जिल्हा परिषद निवडणुकीला सुद्धा सामोरे जाऊ आणि जिंकू. महापालिकेसारखाच विजय झेडपीतही मिळवू, असा निर्धार खासदार विशाल पाटील यांनी व्यक्त केला. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक निमित्त जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणवार आढावा घेण्यासाठी तसेच इच्छुकांच्या मुलाखतीसाठी रविवारी खासदार विशाल पाटील यांच्या उपस्थितीत जिल्हा काँग्रेस भवनमध्ये मिरज तालुक्यातील सर्व जिल्हा परिषद गट आणि पंचायत समिती गणांची आढावा बैठक घेण्यात आली. यावेळेस ते बोलत होते. जागा वाटपाबाबत ते बोलत होते. जागा वाटपाबाबत 2 दिवसात बैठक घेऊन निर्णय घेतले जातील, त्या पक्षाला न्याय देण्यात येईल, असंही त्यांनी म्हटलेलं आहे. मिरज तालुका काँग्रेस अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, शहर जिल्हा काँग्रेस अध्यक्ष राजेश नाईक, जितेश कदम, सुभाष खोत, विकास मोहिते उपस्थित होते. मिरज तालुक्यातील जिल्हा परिषदेच्या 10 जागांसाठी 20हून जास्त तर पंचायत समितीच्या 20 जागांसाठी 42हून जास्त इच्छुकांनी मुलाखती दिल्या. एरंडोली, भोसे, बेडग, मालगाव जिल्हा परिषद गटातील भाजपमधील कार्यकर्ते तसेच अजित घोरपडे गट, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, RPIचे कार्यकर्ते काँग्रेस भवनमध्ये मुलाखतीसाठी आले होते. Bureau report, SBN Marathi, Sangli.